LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
पळा पळा, पाण्याचा टँकर आला रे. जत पूर्व भागातील स्थिती, 4 दिवसातून एकदा टँकर. सध्या जत तालुक्यातील पूर्व भागात टँकरचा हॉर्न वाजला. रात्र असो की दिवस, टँकर आला रे आला, पळा पळा म्हणून घागर बादली घेऊन अनेक लोक पळायला सुरुवात करताना दिसत आहेत. टँकरची वाट पाहत कधी कधी रात्रभर जागरण करत बसावं लागत आहे. सध्या पाण्याच्या साठी लोकजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. भीषण दुष्काळामुळे जनता हवालदिल झाली असली तरी अशाही स्थितीत दुष्काळाचा सामना करत आहे. अनेक गावात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालंय. शासनातर्फे 3 ते 4 दिवसातून एकदा टँकर वाडी, वस्ती, गल्लीत येत असल्याने लोकांची पाण्यासाठी तारांबळ उडत आहे. शासनाच्या पाण्याच्या टँकरमुळे ग्रामीण भागातील जनतेला दिलासा मिळाला, परंतु गावात असलेल्या विहिरी, कूपनलिका, पाण्याचे थोडे फारसे स्रोत पूर्णपणे आटलेले आहेत. त्यामुळे टँकरवर अवलंबून असलेल्या लोकसंख्येत वाढ झाली आहे. दुष्काळाच्या दाहकतेमुळे जमिनीतील पाण्याचे प्रमाण कमी झाल्याने बोटावर मोजावे इतक्या विहिरी, कूपनलिकेलाच पाणी असल्याचं चित्र आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. जत पूर्व भागात पाण्यासाठी भीषण दुष्काळाचं संकट निर्माण झालं असून 60हून अधिक गावात टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, तर काही भागात लोकांवर पिण्यासाठी पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. रोज तापमान वाढत असल्याने जनता सन 1972 पेक्षाही भयानक दुष्काळाचा सामना करत असून जून महिन्यापर्यंत दिवस कसा जाईल याबाबत सर्वजण चिंतेत असल्याचं पाहावयास मिळत आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.